नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी नोकरी कॉर्नर यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, I G C भरती थंबनेल पण प पाहिलेच असेल, भारतीय ट तटरक्षक दलात भरती सुटली आहे. तुम्ही सर्व मागं पण हा व्हिडिओ टाकला होता, पण मित्रांनो तो मागं जो व्हिडिओ टाकला आपण तो होता मित्रांनो जनरल ड्युटी, म्हणजे भारतीय तटरक्षक दला दलात शिपाई पदाची भरती होती. आता मित्रांनो तुम्हाला अधिकारी होणे एक सुवर्णसंधी आहे. भारतीय तटरक्षक दल त्याला आपण पॅरामिलिटरी फोर्समध्ये गिणलं जातं मित्रांनो, होम होम मिनिस्टरच्या अंत अंतर्गत येते पद. तर मित्रांनो त्याच्यामध्ये आता सुटली मित्रांनो अधिकारी होण्याची भरती, तुम्हाला असिस्टंट कमांडंट त्याला म्हटलं जातं. तर भरती काय आहे, भरती संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत आपण. तर हे पहा, I C G assistant commandant भरती दोन हजार पंचवीस, भारतीय तटरक्षक दलात एकशे सत्तर जागांसाठी भरती. तर मित्रांनो ही भरती काय आहे, भरती संपूर्ण डिटेल्स आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हे पहा, आपण तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो, जेव्हा आपण मित्रांनो भरती सुटती त्या भरतीचा पुरावा या तुमच्या मनात काही शंका राहायला नको म्हणून आपण मित्रांनो त्यासाठी एक जी भरती जी आर आहे त्या स्क्रीनशॉट टाकून देतो तुम्हाला. आणि तुम्हाला संपूर्ण जी आर पाहायचा असेल तर मित्रांनो आपला टेलिग्राम चॅनल आहे मराठी नोकरी कॉर्नर, ते जाऊन सर्च करा, तुम्हाला संपूर्ण जाहिरात पाहायला भेटेल. तर मित्रांनो भरती शंभर टक्के सुटलेली आहे. आता भरतीची एकदम डिटेल्समध्ये माहिती आपण जाणून घेऊ. तर पदाचं नाव व तपशील काय आहे पहा मित्रांनो, असिस्टंट कमांडंट जनरल ड्युटी याच्या एकशे चाळीस जागा आहेत. दुसरं आहे असिस्टंट कमांडंट टेक्निकल, त्यात पहा टेक्निकलमध्ये मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल किंवा इलेक्ट्रॉनिक्स ह्या टेक्निकल जागा आहे मित्रांनो, त्याच्यात तीस जागा आहे मित्रांनो. अशा टोटल एकशे सत्तर जागा आहेत. जनरल ड्युटीच्या मित्रांनो एकशे चाळीस आणि टेक्निकलच्या तीस, अशा एकशे सत्तर जागा आहेत टोटल. तर आता तुम्ही याची निवड प्रक्रिया कशी असणार आहे, त्याला तुम्ही सिलेक्शन प्रोसिजर मानलं म्हणलं जातं किंवा आपल्या मराठी भाषेत बुवा आम्ही भरती देणार आहोत पण या भरतीचा टप्पा काय आहे, नक्की आमचं सिलेक्शन कसं होणार आहे, ती प्रक्रिया काय असणार आहे ती पाहू आपण. तर पहा मित्रांनो, आपण ते एकदम मस्त तुम्हाला समजण्यासाठी एकदम सुटसुटीत आपण एक टाईप करून पी डी एफ टाईप बनवलेला आहे. पहा, चरण वन त्याला स्टेज वन म्हटलं जातं, स्क्रीन टेस्ट स्वरूप मित्रांनो तुमची एक लेख लेखी परीक्षा होणार, एम सी क्यू टाईप ले ऑनलाईन लेखी परीक्षा. त्यात पहा विषय कोणता असणार आहे, सामान्य ज्ञान, इंग्रजी, गणित, विज्ञान व बुद्धिमत्ता. की मित्रांनो टाईम तुम्हाला त्या परीक्षा टाईम असणार आहे दोन तास, शंभर मार्काची परीक्षा असणार आहे. परीक्षा केंद्र मित्रांनो देशभरात विविध शहरांमध्ये, तर मोठ्या मोठ्या शहरामध्ये मित्रांनो याचे एक्झाम सेंटर असणार आहेत. तर तुम्हाला मित्रांनो संपूर्ण लेखी परीक्षा डिटेल्स पाहिजे असेल त्याच्यावर आपण मित्रांनो दुसरा व्हिडिओ घेऊ, तुम्ही कमेंट करून सांगा, नक्कीच त्याच्यावर आपण एक व्हिडिओ बनवू. दुसरं पाच चरण टू मध्ये त्यालाच म्हटलं जातं मित्रांनो सेकंड डेज किंवा दुसरा टप्पा काय पहा, P S B preliminary selection board. तरी स्क्रीनिंग परीक्षेत पात्र ठरण्यासाठी उमेदवारासाठी प्रक्रिया काय असणार, सी सी बी टी, त्याला कम्प्युटराइज कॉग्निटिव्ह बॅटरी टेस्ट म्हटलं जातं. त्यात म्हणणार P P D and D T picture पर्सनल टेस्ट आणि डिस्कशन टेस्ट हा टप्पा पात्र आधारित आहे. तर मित्रांनो ह्या P S B P S बीची पण आत्ता सांगितले मित्रांनो, पी एस बी म्हणजे काय पूर्णपणे ह्याचा मित्रांनो डिटेल्स व्हिडिओ आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये घेऊ, तुम्ही कमेंट करून सांगा मित्रांनो. पी एस बी थोडक्यात म्हणजे काय एकदम डिटेल्स मी तुम्हाला समजून सगळं व्यवस्थित समजून सांगेन. तुम्ही प फर्स्ट समजा तुमची लेखी परीक्षा होणार, त्यानंतर पी एस बी होणार. पी एस बीमध्ये काय असतं मित्रांनो ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मी सांगा, तुम्ही कमेंट करून सांगा. थर्ड आहे F S B final selection board. P S बीमध्ये पात्र उमेदवारांना बोलावले जाईल. जे मित्रांनो विद्यार्थी पी एस बीमध्ये पास होतील त्यांना एफ एस एफ एस बीमधलं बोलवलं जाईल. एफ एस बीमध्ये मित्रांनो फायनल फायनल सिलेक्शन बोर्ड, त्यात समाविष्ट चाचण्या होणार, मानसशास्त्रीय चाचणी, तुमची सायकोलॉजी टेस्ट होणार. मग नंतर तुम्ही तुमचा कॉन्फिडन्स चेक केला जाणार, तुम्ही मानसिकदृष्ट्या ठीक आहे का नाही, तुम्ही डिसिजन मेकर आहात का नाही, तुम्ही ऑफिसर नाही तर ऑफिसर तुमच्या ऑफिसर क्वालिटी चेक केलं जाणार मित्रांनो. मा नंतर समूह कार्य ग्रुप टास्क मित्रांनो, चार पाच जणांचा ग्रुप केला जातो, त्यात तुम्हाला एक विषय सांगितला जातो, त्या विषयात तुम्हाला ग्रुप डिसिजन करायचे. म्हणजे मित्रांनो तुम्ही दुसऱ्याचं ऐकून घेण्याची क्षमता आहे का नाही, तुम्ही कसं डील करता इतरांशी, तुम्ही तुमची तुम्ही अधिकारी होणार आहे, तुम्ही तुमच्यानंतर शिलाची कसं डील करसाल, त्याला ग्रुप टास्क म्हणून जातं. ग्रुप चार पाच जणांचा ग्रुप केला जातो आणि त्यात तुम्हाला टॉपिकवर तुम्हाला तुमचं चर्चासत्र करायचं असतं. तर वैयक्तिक मुलाखत, नंतर पर्सनल इंटरव्ह्यू होणार मित्रांनो. तुम्हाला माहिती आहे इंटरव्ह्यू म्हणजे काय असतं, एकदम चार पाच अधिकारी अस बसलेले असतात, ते आपल्याला प्रश्न विचारतात, त्याचा आपण तो आपल्याला उत्तर द्यायचे असतात. तर चौथा काय होणार, वैद्यकीय तपासणी, मेडिकल होणार मित्रांनो. जे मित्रांनो एफ एस सी पास होतील त्यांचं मेडिकल होणार. तुम्हाला मेडिकल फिट आणणं खूप आवश्यक मित्रांनो. उंची, दृष्टी, वजन हे सर्व तुमचं चेक केलं जाईल. तुम्ही मेडिकल फिट असाल तुमचं सिलेक्शन होणार. पाचव्या मित्रांनो अंतिम गुणवत्ता यादी. तर त्या मित्रांनो सर्व चाचण्यांमध्ये तुम्ही नंतर C G CAT, P S B, F S B, medical सर्व पास झाल्यानंतर मित्रांनो अंतिम गुणवत्ता यादी म्हणजे अंतिम फायनल मेरिट लिस्ट लावली जाणार आणि त्यात तुमचं नाव नाव येणार मित्रांनो. सहावं मित्रांनो training, I N S C मला इंडियन नेव्हल अकॅडमी तुमचं प्रशिक्षण मित्रांनो तुमचं ट्रेनिंग असणार, तुम्हाला नंतर ट्रेनिंग बोलवलं जाईल. तर मित्रांनो बऱ्यापैकी तुम्हाला मी समजून सांगितलेलं आहे. तुम्हाला अजून याच्याबद्दल डिटेल्स माहिती हवी असेल तर कमेंट करा, नक्कीच आपण याच्यावर पूर्णपणे डिटेल्स पी एस बी काय असतं, एफ एस बी काय असतं, यांनी लेखी परीक्षेला काय कोणता पुश पुस्तकातनं अभ्यास केला पाहिजे, कोणत्या यूट्यूब चॅनलमधनं अभ्यास केला पाहिजे, कोणता कोर्स जॉईन केला पाहिजे, टेस्ट सिरीज कोणत्या लावल्या पाहिजे, त्याची संपूर्ण माहिती आपण तुम्ही जास्तीत जास्त कमेंट करा, आपण नको याच्यावर एक व्हिडिओ बनवू. तर मित्रांनो आता तुम्हाला ज्या सहा स्टेजेस आहे, सहा स्टेज मी समजून सांगण्याचा प्रयत्न केला आहे आणि तुम्ही आपल्याला जास्तीत जास्त कमेंट करा. प्रत्येक स्टेजची एकदम डिटेल्समध्ये माहिती आपण त्याच्यावर सेपरेट व्हिडिओ घेऊ मित्रांनो. तुम्ही म्हणसाल बाबा आम्ही भरती आलो अधिकारी म्हणून, तर आम्हाला कामं काय करावं लागतील? तर ॲब्वियसली मित्रांनो आपण ज्या जॉबसाठी प्रिपरेशन करतोय, ज्या जॉबसाठी आपण फॉर्म भरतोय बुवा, त्याचं काम काय असेल, तर काम माझ्या मा ज्यावेळेस मी तयारी करत होतो त्यावेळेस माझ्या प्रमाणात प्रश्न यायचा मित्रांनो, माझं काम काय असेल, आपण तयारी करतोय, आपल्याला काम करावं लागेल, कोणतं आपल्याला गाईड करत नाही, काम काय असेल. त्यासाठीच मी मित्रांनो तुमच्या तु मी असं विचारतो की तुम्हाला काय प्रश्न पडतील त्याचा मी उत्तर देण्याचा प्रयत्न करतो. तर कामाचे स्वरूप पाहू काय मित्रांनो. <clears throat> तर पहा, सॉरी, पहा, समुद्री सुरक्षा मित्रांनो, भारतीय भारतीय तटरक्षक दल, तटरक्षक तटमध्ये मित्रांनो भारतीय समुद्राच्या किनारपट्टीचे रक्षण करणारे दल म्हणजे तटरक्षक दल. पहा, समुद्री सुरक्षा, भारताच्या सागरी हद्दीचे संरक्षण करणे, संशयास्पद जहाजाची तपासणी करणे, गस्त घालणे, अनुवृत्ती मच्छीमारी, परकीय घुसखोरी थांबवणे. तर मित्रांनो तुम्हाला माहिती आहे समुद्री मार्ग खूप सारे गांजा, ड्रग्स वगैरे सप्लाय केले जातात, जे मित्र इलिगल गोष्टी खूप खूप केल्या जातात, त्यावर त्यांना रोखणे मित्रांनो काम असतं. तर शोध बचाव कार्य मित्रांनो काय आपले मच्छीमार जातात मित्रांनो जहाजात, ते जर मच्छीमार अडकले तर मित्रांनो मोठ्या समुद्र मोठं तुफान येतं, वादळ येतं, तर त्या व्यक्तींना वाचवणे मित्रांनो काय नैसर्गिक आपत्ती किंवा दुर्घटना बचाव मोहीम राबवणे, तस्करी व बे बेकायदेशीर कृत्यावर नियंत्रण, ड्रग्स, शस्त्रे, जनावरांची तस्करी थांबवणे, अवैध जहाज वाहतूक, घुसखोरी यावर कारवाई करणे. त्याचप्रमाणे मित्र थोडक्यात तुम्हाला समजलं असेल मित्रांनो. मित्रांनो बघा काय आपलं जनावर तस्करी केली जाते मित्रांनो, समुद्रात इलिगल मच्छीमारी त्याला म्हटलं जाते. आपण व्हिडिओ पिक्चरमध्ये पाहिलंच असेल मित्रांनो, समुद्रात इलिगल तस्करी केली जाते, ग्रा गांजा सप्लाय केला जातो, वुमन ट्रॅफिकिंगसारख्या केसेस केल्या जातात किंवा काही आतंकवादी घुसखोरी समुद्रमार्गे आपल्या देशात येण्याचा घुसखोरी करण्याचा प्रयत्न करतात. त्या सर्वांवर मित्रांनो म्हणजे इलिगल समुद्रात जेवढे इलिगल ॲक्टिव्हिटीज होतात त्यांना रोखण्याचं काम मित्रांनो यांचं असतं. भारतीय तटरक्षक दलाचा त्यांचा त्यांच्यावर त्यांचा मित्रांनो त्याच्यात ही ऑफिसर पदाची भरती आहे. तर पर्यावरण प्रदूषण नियंत्रण, समुद्री प्रदूषण टाळणे, जागरूकता वाढवणे, जहाजांमध्ये होणाऱ्या तेल गळतीवर नियंत्रण ठेवणे मित्रांनो. प्रशासकीय आणि नेतृत्व कार्य काय पहा, एक युनिट किंवा टीमचे नेतृत्व करणे, प्रशिक्षण, शिस्त, मनुष्य व्यवस्थापन, तटरक्षक बोटीचे ऑपरेशन, तांत्रिक देखरेख करणे, तेव्हा सर्व मित्रांनो संयुक्त आंतरराष्ट्रीय सहकार्य, नौदल, सीमा सुरक्षा दल, मरीन पोलीस यांच्यासोबत काम करणे, आंतरराष्ट्रीय सागरी करारावर सर्वात भाग घेणे. तर मित्रांनो फक्त समुद्रात होणाऱ्या इलिगल गोष्टीच नाहीत, तर मित्रांनो सामाजिक कार्यात पण सहभाग आहे. तर मित्रांनो आपले मित्रांनो भा इंडियन नेव्ही, मरीन पोलीस यांना मित्रांनो सहकार्य करणे, त्याचप्रमाणे मित्रांनो मच्छीमारांना जास्तीत जास्त प्रमाणात वाचवणे. आपले समुद्रात मच्छीमार जातात पण काय करणार, आता समुद्रात वादळ वगैरे येतात तर त्यांना बचावाचं कामसुद्धा तटरक्षक दल खूप मोठ्या प्रमाणात करते मित्रांनो. त्याप्रमाणे मित्रांनो आपल्या ज्या मर्चंट नेव्हीच्या शिप्स असतात त्याच्यावर हल्ला करण्याचं काम काय मित्रांनो लुटेरे हल्ला करतात, ते हल्ला करून त्यांना वाचवण्याचं कामसुद्धा आपल्या तटरक्षक दलामार्फत केलं जातं मित्रांनो. बाकी अशा बऱ्याच गोष्टी आहेत मित्रांनो, पर्यावरण संबंधित कार्यक्रम राबवणे, लोकांना सागरी पर्यावरणाचं महत्त्व समजून देणे, अशा विविध उपक्रम उपक्रम तटरक्षक दलामार्फत केले जातात मित्रांनो. तर मित्रांनो याच्यामध्ये एक ऑफिसर म्हणजे अधिकारी अधिकारी बनण्याची भरती सुटलेलं आहे, तो तुम्हाला सांगितलं मित्रांनो. तुम्हाला ऑब्विसली प्रश्न पडेल बाबा मी तर ऑफिसची तयारी करतो त्याला मग पगार किती असेल, तर घेऊ पाहून पहा मित्रांनो. एक आज तुम तुम्हाला समजण्यासाठी एक आपण मस्त अशी पी डी एफ तयार केली पहा. I C G assistant commander भरती दोन हजार पंचवीस पगार आणि भत्ते पाहू काय आहेत पहा. पगार श्रेणी तर मित्रांनो याचा बेसिक पे लेवल दहाने दिला जातो, छप्पन हजार शंभर रुपयांचा बेसिक पे मित्रांनो. छप्पन हजार बेसिक पे असला तर छप्पन हजार रुपये तुम्हाला पगार नाही, त्यात तुमचा D A, H R A, T A परत एम एस पी वगैरे ॲड होऊन मित्रांनो तुमची स्टार्टिंग इन हँड सॅलरी मित्रांनो नव्वद ते शंभर ते नव्वद हजार रुपये प्लस येते स्टार्टिंग सॅलरी सगळं कटबीट होऊन. तर तुम्हाला मित्रांनो ब भत्ते अलाउन्सेस काय काय भेटणार पहा. महागाई भत्ता भेटणार, त्याला मित्रांनो डी ए म्हटलं जातं. घर घरभाडे भत्ता एच आर ए भत्ता म्हटलं जातं. प्रवास भत्ता मित्रांनो, kit maintenance allowance, risk and hardship hardship allowance, uniform allowance तुम्हाला देतो दिला जातो म्हणून साडेबारा बारा हजार सातशे रुपये. त्याचप्रमाणे तुम्हाला मित्रांनो दिला जातो मित्रांनो ऑपरेशनल एरियामध्ये हार्डशिप अलाउन्स दिला जातो. त्याचप्रमाणे सर्व घरभाड इतर एम एस पी दिला जातो, military serving pay M S P तुम्हाला पंधरा हजार रुपये पा पंधरा हजार पाचशे दिला जातो मित्रांनो. त्याचप्रमाणे इतर लाभ काय पहा, निवास व्यवस्था तुम्हाला सरकारमार्फत एक निवास व्यवस्था भेटणार, मोफत वैद्यकीय सुविधा स्वतः आणि कुटुंबासाठी, कॅन्टीन सुविधांचा लाभ सी एच डी कॅन्टीन मित्रांनो, ग्रॅच्युटी आणि पेन्शन योजना नियमानुसार, विमा संरक्षण आणि विशेष सुरक्षा योजना मित्रांनो. इतर सर्व तुम्हाला पगारामध्ये भेटलं जाणार. तुमचा पगार मित्रांनो तुमचा छप्पन हजार बेसिक पे असला तर तुम्हाला इन हँड सॅलरी मित्रांनो नव्वद ते एक लाखापर्यंत दिली जाते. आणि मित्रांनो जसं तुमचं प्रमोशन होईल, जसं तुमची सर्व्हिस होईल, तसं तुम्हाला हे पगार वाढत जातो. सर बाकी एम एस पी वगैरे पंधरा हजार पाचशे. त्याच्यानंतर युनिफॉर्म अलाउन्स मित्रांनो प्रत्येकाला आठ वर्षातून एकदा दिला जातो. हो, आणि तुमच्या फॅमिलीसाठी आणि तुमच्यासाठी मोफत मित्रांनो हॉस्पिटल आहे. तुमच्या आई वडील आणि पत्नी आणि मुले यांसाठी हॉस्पिटलमध्ये तुम्ही मित्रांनो इलाज करू शकता. तुम्हाला एक मेडिकल सुविधा पण दिली जाते मित्रांनो. हे सर्व फॅसिलिटीज तुम्हाला दिले जातात. तर वयाची अट पहा मित्रांनो, एक जुलै दोन हजार सव्वीस रोजी एकवीस ते पस्तीस पंचवीस वर्ष. जर तुम्हाला मित्रांनो जे एकवीस वर्षापेक्षा जास्त आहेत आणि पंचवीस वर्षापर्यंत वय ते फॉर्म भरू शकतात. जनरल कॅटेगरीसाठी मित्रांनो, जनरल आणि ओबीसी ओबीसाठी तीन वर्ष सूट आहे मित्रांनो. आणि जर तुम्ही एस सी किंवा एस टी या कॅटेगरीमधून असाल तर तुम्हाला पाच वर्ष सूट दिली जाईल मित्रांनो. पहा, एस सी एस टी विद्यार्थी असतील मित्रांनो तुम्ही तीस वर्षापर्यंत फॉर्म भरू शकता. आणि जे विद्यार्थी ओबीसी या कॅटेगरीमधून असतील त्यांना मित्रांनो तीन वर्षाचे म्हणजे अठ्ठावीस वर्षापर्यंत फॉर्म भरू शकतात. त्याचप्रमाणे नोकरी ठिकाण पहा मित्रांनो, भारतीय भारतीय तटरक्षक दल म्हणजे थोडक्यात तुम्हाला मित्रांनो तुमची पोस्टिंग बऱ्यापैकी मित्रांनो साऊथ साईडला राहते, असं नाही साऊ तट नंतर तुमची दिल्लीला हेडक्वार्टरला वगैरे बऱ्याच ठिकाणी पोस्टिंग येऊ शकते. पोस्टिंग तुमची ऑल इंडिया राहणार, गुजरात, वायझॅक, कोची या साईडला राहणार मित्रांनो. तर फी पहा मित्रांनो, फी जनरल आणि ओ बी सी या कॅटेगरीसाठी तीनशे रुपये फी आहे. आणि जर तुम्ही एस सी किंवा एस टी या कॅटेगरीमधून असाल तर तुम्हाला मित्रांनो कोणत्याही प्रकारची फी नाही, विनाशुल्क. तुम्हाला कोणत्याही प्रकारची फी नाही मित्रांनो, फक्त जनरल आणि ओ बी सी या कॅटेगरीसाठी तीनशे रुपये फी आहे मित्रांनो. त्याचप्रमाणे महत्त्वाच्या तारखा पाहू आपण काय आहेत मित्रांनो. तर महत्त्वाच्या तारखा पहा, ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख तेवीस जुलै दोन हजार पंचवीस रात्रीच्या साडे अकरा वाजेपर्यंत. तर मित्रांनो ऑनलाईन अर्ज सुरू झालेले आहेत आणि ऑनलाईन शे संपण्याची तारीख आहे मित्रांनो तेवीस जुलै रात्री अकरा वाजेपर्यंत. मित्रांनो नंतर साईट चालत नाही, खूप सारे प्रॉब्लेम येतात, त्यासाठी तुम्ही आपल्या मित्रांनो फॉर्म आत्ताच भरून टाका. तर तुमची परीक्षा मित्रांनो सप्टेंबर नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि जानेवारी मार्च एप्रिल. तर तुमची मित्रांनो स्टार्टिंग पी एस बी होणार. त्या स्टार्टिंग तुमची जे मित्रांनो जे लेखी परीक्षा आहे ती सप्टेंबर किंवा नोव्हेंबरमध्ये होईल. बाकी तुम्ही पुढच्या त्यांनी दिल्या तारखा जानेवारी मार्च एप्रिल ऑक्टोबर आणि डिसेंबरपर्यंत मित्रांनो तुमचे बाकीचे एक्झाम दे घेतले जातील. ते मित्रांनो तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर पण अपडेट्स कळवण्यात येतील किंवा मित्रांनो ऑफिशियल वेबसाईटवर तुम्हाला सुद्धा कळवण्यात येतील किंवा तुम्ही जे फॉर्म भरताना मोबाईल नंबर आणि जीमेल टाकसाल त्यावर सुद्धा तुम्हाला कळवले जातील.
तर ही झाली मित्रांनो <clears throat> भारतीय तटरक्षक दलात तुम्हाला म्हणतो भारतीय तटरक्षक दलात शिपाई पदाची भरती तुम्हाला मागे मी सांगितलेलंच आहे, कोणी पाहिलं नसेल पाहून घ्या. त्याचप्रमाणे मित्रांनो आता भारतीय तटरक्षक दलात फक्त शिपाई नाही तर ऑफिसर पण होता येतं, हे आपल्या बऱ्याच विद्यार्थ्यांना माहीत नाही, त्याची पण भरती सांगितलेली आहे. आणि याच प्रकारे मित्रांनो का आपण काल P F R D A म्हणजे मित्रांनो पेन्शन पेन्शन आणि योजना फंडमध्ये जी ॲसिस्टंट मॅनेजर पदाची भरती पण व्हिडिओ टाकला तो पण मित्रांनो जास्त पाहून घ्या. असं मित्रांनो आपला उद्देश असतो जे पण मित्रांनो सेंट्रलच्या भरत्या सुटत्याल, राज्याच्या भरत्या सुटत्याल किंवा मित्रांनो अशा ज्या काही कंपन्या आहेत त्या गव्हर्नमेंटशी त्यांनी बॉन्डिंग केलेलं आहे त्याच्या भरत्या सुटत्याल, ते सर्व तुम्हाला आपण अपडेट देण्याचा प्रयत्न करतो. तर मित्रांनो जास्तीत जास्त आपला व्हिडिओ शेअर करा जेणेकरून खेड्यापाड्यातल्या विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे आणि त्यांना फक्त बाबा भारतीय तटरक्षक दलात शिपाई म्हणून नाही तर ऑफिसर हो ऑफिसर पण होता येतं हे जे समजलं पाहिजे. तर मित्रांनो जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि जर तुम्हाला जर आपल्या लेखी परीक्षेच्या किंवा इतर अजून काय तुम्हाला हवे असतील माहिती तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तर मित्रांनो व्हिडिओ शेअर करा, आपल्या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.